तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील शेगाव येथील सम्राट चौकात भाजीपाल्याचा किरकोळ वादातून झालेल्या भांडणात एका गरोदर मातेच्या पोटातील 2 महिन्याच्या बाळाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. शेगाव शहरातील विजय गावंडे यांचा मुलगा गौरव गावंडे तसेच पत्नी आणि मुलगी यांनी पीडित कुटुंबाला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणात शेगाव पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी पोहोचलेल्या पीडित कुटुंबाला तब्बल 3 तास पोलिसांनी बसवून ठेवल्याचा आरोपही केला जात आहे. त्यामुळे उपचार घेण्यास उशीर झाल्याने या महिलेच्या पोटातील बाळ दगावले आहे. या प्रकरणात आता मारहाण करणाऱ्या आरोपीविरुद्ध तसेच दप्तर दिरंगाई करणाऱ्या पोलिसांवर काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
मी यशवंत संजय भोजने, राहणार सम्राट चौकात, शेगाव, जिल्हा बुलढाणा. किरकोळ भाजीपाल्याच्या किरकोळ वादामुळे भांडणं झालेले होते. तर तिथं विजय गावंडे, अजून गौरव गावंडे, त्याची पत्नी, गौरवची बहीण, हे चौघजण येऊन माझ्या पत्नीला मारहाण केली आणि अश्लील भाषेत बोलले आणि कपडे फाडले तिचे. कपडे फाडून तिच्या पोटावर लाथाबुक्के मारले आणि ते झाल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनमध्ये पोलीसले तक्रार द्यायला गेलो, पोलीस स्टेशन शेगावले. तर त्यानं काहीच कारवाई केली नाही. तिथं आम्हाला 1 ते 2-3 वाजे लोक बसून ठेवले तिथं. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बंद करू दोघं बापले गाईले. मग मी त्याले म्हटलं की बा माझ्या पत्नीचं ब्लडिंग चालू आहे, आम्हाला ट्रीटमेंट करायसाठी अकोल्याची रेफर चिठ्ठी दिलेली आहे, आम्हाला अकोल्याला पाठवून द्या, तुमचा 1-2 कॉन्स्टेबल आमच्यासोबत देऊन द्या. तर त्यानं कॉन्स्टेबल दिला नाही. आम्ही अकोल्याला आलेलो होतो. अकोल्याला आल्यावर तेव्हा बी कॉन्स्टेबल कोणीच आलं नाही आणि माझ्या पत्नीचं <clears throat> इथं ट्रीटमेंट लवकर झालं नाही. त्या कारणामुळे माझा बाळ मरण पावलेला आहे. तर मला प्रशासनाच्या एकूण मला थोडीफार न्याय मिळावा हे मी प्रशासनाला विनंती करतो.